आज मी बनवणार आहे ढाबा स्टाईल छोले भा छोलेची भाजी. तर ही भाजी एकदम सोप्या पद्धतीने बनणार आहे, कमीत कमी साहित्यात बनणार आहे आणि तीही ढाबा स्टाईल भाजी बनणार आहे. तर आपण छोले मसाला बनणार बनवणार आहोत. तर रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब पण करा. चला तर इथे रेसिपी रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी कुकर ठेवलं आहे आणि हे चणे घेतलेत मी एक एक वाटी चणे मी रात्रीच भिजून ठेवले होते, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून भिजत ठेवले होते आणि सकाळी बघू शकता किती छान भिजलेले आहेत हे. आता मी ते कुकर ठेवले आणि कुकरमध्ये मी हे चणे टाकून घेतलेत आणि काही सुके मसाले. तर इथे तीन तेजपत्त्याचे पान घेतलेत मी, थोडीशी दालचिनी, दोन तीन लवंगा, दोन तीन काळे मिरी आणि चवीपुरतं मीठ, थोडंसं पाणी टाकून पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छान शिजतील हे चणे. आता मी इथे पाणी टाकून घेतले, चवीपुरतं मीठ टाकले आणि ढाकण लावून शिट्ट्या काढून घेणार आहे. अशा प्रकारे भाजी नक्कीच करून बघा, खूप छान लागते. आता इथे मी याच्यासाठी लागणारा मसाला आणि खूप सोप्या पद्धतीने बनवत आहे मी ही छोलेची भाजी. तर इथे मी दोन टमाटर घेतले, थोडासा लसूण, छोटे कांदे आहेत म्हणून सात आठ कांदे आणि कोथिंबीर, थोडीशी अद्रक, हे सर्व मी वाटून घेणार आहे. तोपर्यंत इथे शिट्ट्या पण झालेल्या आहेत. आता कुकर थोडंसं थंड झाल्यानंतर काढून बघायचं आहे चणे शिजले की नाहीत. तर बघू शकता चणे छान शिज शिजलेले आहेत, एकदम नरम झालेले आहेत. आता इथे गॅसवर मी कढई ठेवणार ठेवली आहे. आता याच्यात मी एक पळी तेल टाकलं आहे. आता याच्यात वाटून घेतलेला मसाला टाकून छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता हे मसाले सर्व भाजून पण तुम्ही वाटू शकता, पण मी कच्चेच वाटले आहेत. तर इथे आपले घरचे सर्व बेसिक मसाले टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे तुमच्या घरात कुठले मसाले असतील ते टाकून घ्यायचे आहेत. किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकून घ्यायचे. तिथे मी एक चम्मच मसाला टाकला आहे, अर्धा चम्मच मिरची पावडर टाकली आहे, अर्धा चम्मच गरम मसाला टाकला आहे आणि थोडासा हिंग. तर हिंग टाकणं तुमच्यावर टाकायचं की नाही, पण हिंग खाल्लेला चांगला असतो, कारण हे चणे अशी काही कडधान्याची भाजी असेल तर त्यात आवर्जून हिंग टाका, चांगलं असतं. आता इथे झाकण ठेवून तीन चार मिनटं हा मसाला थोडा शिजू दिला तेलामध्ये. बघू शकता किती छान तरी आलेली आहे. आता याच्यात टाकून घ्यायचे चणे. आता याच्यातलं पाणी काढूनही टाकू शकता किंवा पाण्यासकटही टाकू शकता. आता मी इथे आता चणे टाकून घेतलेत मी. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. बघू शकता घरच्या घरी ढाबा स्टाईल चणे छोलेची भाजी बनवू शकता आपण आणि तेही किती छान आणि टेस्टी. आता इथे किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. इथं छान मिक्स करायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपण पहिलेही मीठ टाकलं होतं चणे जेव्हा आपण उकडून घेत होते तेव्हा. तर आता त्यानुसारच मीठ परत टाकून घ्यायचं आहे, किती पाहिजे तेवढं. तर मी ते थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. परत याला मी शिजू देणार आहे.
तर झाकण ठेवून मी थोडा टाईम याला शिजू देणार आहे. नक्कीच अशा प्रकारे कमीत कमी साहित्यात अगदी पटकन होणारी छोल्याची भाजी नक्कीच करून बघा. आता झाकण ठेवून मी याला थोडंसं शिजू दिलं आहे, दोन तीन मिनटं शिजू दिले मी आणि झाकण काढून बघू शकता की छान दिसत आहे.
आता मी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि याच्यावर थोडासा कांदा, कोथिंबीर टाकून गार्निश करणार आहे.
तरी पण आलेली आहे आणि भाजी शिजून रेडी झालेली आहे. तर माझी ही छोल्याची भाजी कमीत कमी साहित्यात होणारी भाजी आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. ढाबा स्टाईल छोल्याची भाजी बनवून रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. चला तर माझी रेसिपी झालेली आहे. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.